कोसळते ओझर, निर्मळ पाझर, निसर्गाचं कोंदण असं माझं कोकण. कोकण म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो डोळे दिपवून टाकणारा निळाशार अथांग समुद्र किनारा. आंबा, काजू, नारळ, सुपाऱ्यांच्या टापटीप आणि नीटनेटक्या बागा. एकूणच या सगळ्या सुखद वातावरणाला आणि परिस्थितीला आपलंसं केलेली, दर्जेदार स्थापत्य कलेला लाजवतील अशी दिमाखात उभी राहिलेली कोकणातील कौलारू घरं. अशी गर्द हिरवळीत दडलेली टुमदार कौलारू गावाकडची घरं म्हणजे प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय. पूर्वी अशी ही मातीची कौलारू घरं कोकणात हमखास सगळीकडे दिसायची. पण नव्वदच्या काळात कोकण रेल्वे आली आणि कोकणचा कायापालट झाला. फक्त सणासुदीला गावच्या घराकडे धाव घेणारा मुंबईचा चाकरमानी आता वारंवार गावच्या घराकडे फिरकू लागला. मुंबईच्या फ्लॅट संस्कृतीत रमलेल्या चाकरमान्याला गावातही वाकड्या नळाचं पाणी व पांढऱ्या गुळगुळीत भिंती हव्या हव्याशा वाटल्या आणि कोकणातल्या कौलारू घरांची जागा गच्चीवाल्या स्लॅबच्या घरांनी घेतली. तरीही मोडेन पण वाकणार नाही या कोकणी माणसाच्या स्वभावाला साजेशी काही मातीची कौलारू घरं आजही अभिमानानं उभी आहेत. अशा या घराकडे पाहिल्यावर ही घरं कशी बरं बनली असतील असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही.
जसे पक्षी आपापली घरटी बांधत असतात निसर्गामध्ये, निसर्गातल्या गोष्टी वापरून वेगवेगळ्या प्रकारची घरटी बांधतात, तसं संपूर्ण कोकणामध्ये सह्याद्रीपासून समुद्रापर्यंत माणसांनी तिथलं नॅचरल मटेरियल वापरून वेगवेगळ्या प्रकारची घरं बांधलेली आहेत. ही घरं जिवंत झाडांपासून, इथल्या मातीपासून, इथल्या लाकडांचा वापर करून बांधलेली असल्यामुळे ती घरं श्वास घेतात किंवा ती मातीची घरं जिवंत असतात असं आपण म्हणतो.
घरं जिवंत असतात, पण मग हा घरांचा जिवंतपणा कसा ठरतो असा प्रश्न पडलेला असतानाच समोर आलं एक घर.
हा, आमच्या घरात आता हा माझं नाव सत्यवान अर्जुन चव्हाण.
नाव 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 नाव.
घर जवळजवळ दोनशे ते अडीचशे वर्षापूर्वीचं घर आहे जुनं. सात बिराडांचा आमचं घर असा. आणि ती माणसं सगळी बहुतेक मुंबईत असतं, हे तीस चाळीस माणसं असतात.
आम्ही आता एवढी भांडला बिंडला तरी पण असे आम्ही कधी कोणाक वाटणार नाही आम्ही भांडताव. आणि कोणचे पाहुणे येले, माझे येऊन दे, ह्यांचे येऊन दे, कोणचे येऊन दे, तरी कोणचे पाहुणे कोण नसला तरी चहा पाणी द्यायची आम्ही.
बावड्यावरसून पाणी आणायचा, भांडी घासायची, सगळं आयुष्य आमच्या मदत करायचो आम्ही. सडूक लागायचो, जात्यान दळूक लागायचो.
आता मी हॉस्टेलला राहते तर माका समजतंय घर म्हणजे काय असतंय त्या, कारण तिथे कोणच नसतंय, एक एकामेकाशी बोलाक पण कोण नसतंय. तर घराची खूप माका आठवण येते तेव्हा तिथे गेल्यावर, की असं वाटतंय कधी घरी जातंय, कधी का माणसांका म्हणजे भेटतंय, असं होतंय माका कधी. तर.
आपल्यालाही वाटतं की पक्ष्यांसारखं आकाशात उडता यावं, पण आकाशात उडणाऱ्या चिमणीचं चित्त असतं घरट्यापाशी. चिमणीचं घरटं आणि माणसाचं घर सारखंच तर असतं.
खलाटी, वलाटी आणि जी मधला भाग आहे कोकणातला, मधली आळी म्हणतो आपण त्याला, तर ह्या तिन्ही ठिकाणी इकॉलॉजिकल स्ट्रक्चर्स बदलताना दिसतात थोड्याफार प्रमाणामध्ये. म्हणून घरांचे प्रकार आपल्याला थोडेफार बदलताना दिसतात. मो जी बेसिक रचना आहे कोकणातली की समोर खळं असतं, अंगण असतं. हे खळं बऱ्याच अर्थी फक्त खुर्च्या टाकून बसायची जागा नसते. जे काही वर्षभर आपल्याकडे हार्वेस्टिंग होतं ते सुकवण्यासाठी आपल्याला खळ्याचा वापर होतो. घरातले वेगवेगळे जे कार्यक्रम आहेत, लग्नासारखे कार्यक्रम किंवा शिगम्याचा कार्यक्रम, खळं हे खरं तर कोकणातल्या ओव्हरऑल घरातल्या गोष्टींचं एक प्रतिबिंब आपल्याला खळ्यामध्ये दिसत असतं. खळ्यानंतर लगेच आपलं सुरू होतो तो पड लोटा. लोट्याच्या आधीचा असा भाग ज्याला आपण साधारणपणे लाकडी एक गॅलरी असते, तर त्या ठिकाणी त्या लाकडी असा साचेबद्ध असतो की तुम्हाला वाराही यायला पाहिजे, पण ती भिंत असता का म्हणे, कारण आता वारा येणार नाही, आणि ती इतकंही ओपन असता का म्हणे की पाणी येईल, म्हणजे ते ऐनवेळी आपल्याला झडी बांधून पॅक करता येईल. आणि त्याच्या आतमध्ये असतो तो लोटा असतो. लोट्याला एक साधारण बसण्यासारखी एक चौकोनी जागा असते आणि त्याच्या आतमध्ये वळ्या असतात वेगवेगळे. आपण त्याला जे रूम्स आज ज्याला म्हणतो त्याला कोकणी भाषेत होवरी म्हणतात. तर ती मग देव होवरी असेल, रानाब होवरी असेल, निजाची होवरी असेल, आणि त्याला लागून मागच्या बाजूला पडवी आणि न्हाणीघर असतं.
सर्व घरांची रचना जरी सारखी असली तरी काही घरं विशेष असतात. ती ओळखली जातात त्यांच्या संस्काराने.
गावात पहिल्याच वेळी टी व्ही आला होता आणि आम्ही जी सर्व भावंडं होतो त्या सर्वांना टी व्ही बघण्याची खूप इच्छा असायची. पण व्हायचं असं, आम्ही माळ्यावर झोपायचो आणि माळ्याच्या खाली जी शिडी आहे त्या शिडीच्या खाली कॉटवर काका झोपलेले असायचे, ज्या काकांना आम्ही घाबरायचो. तर मग जाणार कसं? आमचा जो माळा आहे तर तो समोरच्या बाजूने ओपन आहे, तर तिथून आम्ही छपरावर चढायचो आणि त्या मार्गे आम्ही पूर्ण छपराला वे वळसा घालून दुसऱ्यांच्या खळ्यात उतरून टी व्ही बघायला जायचो आणि पुन्हा येताना त्याच मार्गे यायचो. मला वाटतं या दरम्यान कुठेतरी काका येऊन बघत असतील माळ्यावर की पोरं झोपली आहेत की नाही, आणि आम्ही दिसायचो नाही. पण काकांनी आम्हाला कधी विचारलं नाही आणि त्यामुळे आम्ही कधी पकडले गेलो नाही. ती एक आदरयुक्त भीती होती आणि ती आजही आहे.
कार्पेट एरियाच्या आजच्या काळातही काही घरं निसर्गाच्या कुशीत निवांत पडून असतात आणि ती पाहताना मन आनंदून जातं. तोच आनंद झाला वजे कुटुंबियांचं घर पाहून.
हे घर जवळजवळ शंभर ऐंशी नव्वद वर्ष होऊन गेलेली आहेत घराला. माती, पूर्ण मातीचं घर आहे. आणि नंतर माझ्या वडिलांनी साठ सालात साधारण रिपेरिंग करून वर तिला वाढवून माडी वगैरे दाखवली. तिथे दर पंधरा वर्ष एखादा भजन असतं, ते बाहेरचे लोक येतात लोक. घराबद्दल म्हणतात की स्लाबचं घर नको, हे मातीचं घर आजच्या ह्याच्यात चांगलं आरोग्याला, फरशी वगैरे घालू नका म्हणाले. हे जुनं घर आहे, ते आजूबाजू काही चांगल्या प्रकारचं आहे. मुली आता नवीन पद्धती असल्यामुळे बाकी त्यांची बघतात ना घरं, तर आमचं तसं असावं स्लाबचं वगैरे. हो, प्रत्येकाचं दोन पुतणे पुतणे आहे काय, तर मग बाहेरची बघतात ना घरं, तर आमचं स्लाबचं असावं का.
आमचा लहानपणापासूनच इथे जन्म गेल्यामुळे आम्हाला इकडे राहायला आवडतं. असं नाही आहे की सगळ्यांनाच स्लॅबचं घर आवडतं, आम्हालाही आवडतं, पण इवन इकडे जास्त आवडतं. अशा घरामध्ये जिथे बाजूला निसर्ग आहे, अशा निसर्गाच्या सान्निध्यात राहायला अधिक आवडतं. अशा खूप आठवणी आहेत. इवन मला अजूनही सवय आहे, कोणी इकडे चिंच वगैरे घातली तर मी लपून छपून खाते. आणि आम्ही लहान असताना इकडे लगोरी वगैरे खेळायचो, पण आता ते कमी झालं, कारण बहिणी आणि आता कामानिमित्त गेल्या. सो एकदा खेळताना माझी बहीण या पायऱ्यांनी खाली पण पडलेली, तेव्हापासून खेळ आमचा बंद झाला.
लग्न होऊन माझं सत अठ्ठावीस वर्ष झाली. मला थोडंसं मला कठीण वाटलं, कारण हे इकडचं सर्व सारवायचं, हे करायचं, कारण मला सवय नव्हती सारवायची. आणि मग मग ॲडजस्ट झाले मी. बागातले बेडे आणायचे, घरातली कामं करायची, गोट्यात जायचं, शेण भरायचं, सगळं होतं. एकत्र कुटुंब असल्यामुळे आम्हाला जरा अवघड वाटलं नाही, कारण सगळी कामं करायची ना. कुठे आजारी पडला, काय केलं तर ते आपली एकत्र कुटुंब असलं की ते सगळं त्यांना मदत होते, मदत करता येते.
सगळ्यांना मदत करता येते ना. वेगवेगळी राहिली का कशी ती दोघांची दोघंच असली तर तिसरा कोण मदत करणार?
मातीच्या घराचा डोलारा उभा असतो तो एकत्र कुटुंब पद्धतीच्या भल्याभक्कम पायावर. हा पायाच कुठेतरी ढासळत चालल्याची भीती मनात येऊन गेली आणि या घराचं भविष्य मला दिसू लागलं.
ठाकर आदिवासी कला अंगण. अंगण म्हणजे काय, तर आमच्याकडे येणारे जे पर्यटक आहेत त्यांनी आमच्या अंगणामध्ये यावं, त्यांनी त्या अंगणामध्ये खेळावं, त्यांनी त्या अंगणाचा आनंद घ्यावा. कारण की आजकाल आपण मुंबईसारख्या मोठमोठ्या शहरांमध्ये किंवा पुणे, मुंबई मोठमोठे जे मेट्रो सिटीज आहेत तिथे अंगण ही कन्सेप्ट राहिलेलीच नाही आहेत. आणि अंगणामध्ये गोधड्या घालून आपण झोपायचो, आपली मुंबईची भावंडं यायची, मग त्यांच्यासोबत रात्रभर मारणाऱ्या त्या गप्पा गोष्टी, आजोबांनी सांगितलेल्या त्या भूतांच्या गोष्टी, आपल्या गावातील काही ग्रामदेवतेंच्या गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टींची आठवण त्या घरातली जी आहे ती आताच्या स्लॅबच्या घरांमध्ये आणि बंगलोंमध्ये कुठेतरी ती मिस करतोय असं मला ह्या ह्याच्यातून सांगावंसं वाटतं.
ठाकर आदिवासी कलांगण म्युझियम आर्ट गॅलरी ह्याची मी स्थापना केली तीन मे दोन हजार सहाला. ही स्थापना करण्याचा उद्देश माझा एवढाच होता की जेणेकरून आपली जी जुनी संस्कृती जी आहे ती कुठेतरी जिवंत राहिली पाहिजे.
मातीच्या घरात जपलेलं कलांगण पाहून पद्मश्री परशुराम गंगावणे सरांचं कौतुक वाटतं. इथला मातीचा संसार पाहिल्यावर मन आनंदित होतं खरं, पण आरशात फक्त प्रतिबिंब दिसतं. भावनांचं काय? त्या अनुभवण्यासाठी खऱ्याखुऱ्या घराकडे धाव घ्यावीच लागते.
माझे आजोबा भीमा जाधव यांनी हे मातीचं घर उभारलेलं आहे. मालवण तालुक्यामध्ये अशी मातीची घरं फार दुर्मिळ पाहायला मिळतात. मी आज शिक्षक असलो तरीसुद्धा मी हे घर बांधण्याचा प्रयत्न करत नाही आहे. त्यामागचं कारणसुद्धा हेच आहे, कारण ह्या मातीच्या घरामध्ये जो ओलावा आहे, एक प्रकारचे जे सर्व आमच्या कुटुंबियांचे ऋणानुबंध जे जुळलेले आहेत, आजपर्यंत टिकून राहिलेले आहेत, त्यामागचं कारण हेच आहे. कारण मातीचा जो ओलावा असतो तो नात्यातला ओलावा तशाच प्रकारे टिकून राहण्यासाठी मदत होते. आमच्या आजोबांचा विचार केला तर त्या काळामध्ये भौतिक सुविधा नसतानाही नांदोससारख्या कुमामेसारख्या डोंगरातून त्यांनी जे घराला लागलेले वासे आहेत ते त्या डोंगरातून आणलेले आहेत, किंबहुना डोक्यावरून आणलेले आहेत. त्यासाठी घरातील कुटुंबियांनीसुद्धा चांगल्या प्रकारे त्यांना सहकार्य केलेलं होतं. एक शंभर मीटर कसाल मालवण रोड आहे, इथून जाना जाताना येताना सुद्धा पर्यटक लोक अशा आमच्या छोट्या मोठ्या घरांमध्ये येतात. त्यांना इथली संस्कृती जाणून घ्यायची असते आणि त्यामुळे ते या ठिकाणी भेट देतात. त्यावेळी ते मातीच्या आमच्या घरामध्ये सुद्धा बघितलं तर सगळीकडे सारवण, आमचं हे अंगण आहे, या अंगणापासून ते आतमध्ये स घराच्या शेवटच्या पडीपर्यंत सगळीकडे सारवण आहे. मग ते या ठिकाणी येऊन बसतात खाली. आम्हालाच कसं तरी वाटतं, कारण एवढे विदेशातून येणाऱ्या लोकांना आपण खाली कसं का बसवायचं, परंतु ते निसंकोचपणे न विचारता लगेच खाली मांडी घालून बसतात. आम्ही चटई किंवा काही दुसरं पाट आणेपर्यंत त्यांचं म म म्हणजे बैठक व्यवस्था झालेलीच असते. म्हणजे अशा प्रकारे एक त्यांच्यामध्ये सुद्धा या इथल्या मातीबद्दल, या इथल्या संस्कृतीबद्दल आणि किंबहुना इथल्या मालवणी लोकांबद्दल एक प्रकारचा जिव्हाळा आणि प्रेम निर्माण झालेला आहे.
या बोलक्या घरांच्या आपण जितके जवळ जातो तितकी ही घरं आपल्याला कुशीत घेतात व आपल्याशी संवाद साधतात. या मातीच्या कौलारू घरांची भुरळ पर्यटकांना सुद्धा पडल्याशिवाय राहत नाही. म्हणूनच की काय, कोकणातील महत्त्वाकांक्षी तरुण वर्गाला सोबत घेऊन प्रसाद गावडे या अशा पडीक घरांचा वारसा जपण्याचं कर्तव्य समजून इको टुरिझमची साथ घेऊन शाश्वत विकासाच्या मार्गानं पुढे येतोय.
मातीची घरा वाचवा ह्यो इनिशिएटिव्ह नुकतंच चालू केलो. तर त्याच्यातला पहिला घर जर आम्ही रिस्टोअर केला तर झोळंबे या गावात असा. ही जी मातीची घरं आम्ही रिस्टोअर करतो ना, तर ती काय तर फक्त पर्यटन नाही, तर त्या ठिकाणी ज्यांका कोकणात येऊन इन फ्युचर राहायचा तर त्यांका काहीतरी जे बेसिक स्किल्स लागतले शिकण्यासाठी, म्हणजे फार्मिंग कशी करावी, जसं मी मगाशी म्हटलं की झाडांपासून वेगवेगळी कलाकुसर, वेगवेगळी सुतारकामं असतील किंवा जे काय आपण हुनरशाळा म्हणतो, त्या घरात सुद्धा ते ॲक्टिव्हिटी होतले. म्हणजे जे काय आधी व्हायचे ॲक्टिव्हिटी, लोणची बनवणं, सीझनप्रमाणे जे जे काय त्या घरामध्ये एक जे वातावरण असायचा तर त्या त्या सीझनप्रमाणे तिकडे इव्हेंट ठेवत जाणं आणि त्या इव्हेंटला लोकं इल्यानंतर त्या घर भरान रावताला, त्या घरात ती चुलय पेटतली, ते लोकं ज्यांका गावची जीवनशैली अट्रॅक्ट होतात तर त्या लोकांसाठी हा एक सेंटर बनत चालला.
थोडक्यात काय तर मड हाऊसची संकल्पना कोकणात रुजू लागली. या मड हाऊसच्या शेजारी एक आजी आजोबांचं घर दिसलं.
आई पण आपल्या दुधाक धरता आणि त्या दूध खातून आणि त्याच्यानंतर तुजो मुलगो चांगलो जाता. तसाच ही ऊब जी आसता मातयेची ती चांगली आसता. ह्या घरात म्हाजो जल्म जालो, जसाच म्हाजो जल्म जालो तसोच म्हाजो मरण सुद्दां हेतूरच जावचा, ही म्हाजी काय इच्छा आसा.
आता जे लग्न केल्याने आपण आपण तडे रवले, त्याच्यानंतर दोघाच आम्ही आता घरात रवतो. कसला कार्यक्रम असलो काय येतात मुलं सगळी जण इली ना, असं कार्यक्रम काय वाटतं घरात बरं, आता आनंद आनंद असं वाटतं. गोकुळ कसा मुला झाली तेंच्यांनी काय म्हाका त्रास येवंक ना, हो एक आनंद म्हाका आसा. पुन्हा सून येयलो तेंच्यांनी काय म्हाका त्रास येवंक ना, तोय आनंद आसा. नातरांनी म्हाज्या आनंदच दिलो. आतां काम करूंक एक माणूस ठेयल्ली आसा हयसर म्हाज्या कडेन, ही रोज सकाळची येता, झाड झूड करता, फरशी बिरशी सगळा पुसता, कपडे बिपडे सगळे धुवचे असले ते धुता आनी जाता. फक्त जेवण मी बनयते आनी ती पुन्हा दुसऱ्या दिसा तशीच येता, अशी रोज येता ती. म्हाका हे भायले धंदो आतां जमना नाही करूंक, झाडझूड करूंक ना, त्याच्यासाठी ती ठेयल्ली आसा. हो योग आनंद पोरग्यानी म्हाका आनंदच दिले ह्यानी तो. अगोदरची आठवणी काडून उपयोग काय जातच ना, दिवस येतच फुडले ना ते आनंदाचे मानू होय. ह्याच माझा जीवन. म्हाका आणखी आता काय भया.
आपली पाखरं घरट्यात कधी परततील ही एकटेपणाची गडद सावली अनुभवणाऱ्या या आजी आजोबांनी खऱ्या अर्थानं आनंदी घराची व्याख्या समजावली आणि मन भरून आलं. मातीच्या घरांचा वारसा, मायेचा ओलावा याची पुसटशी कल्पना नसलेली ही पुढची पिढी, ही जिव्हाळ्याची संस्कृती आपलेपणानं जाणून घेण्यासाठी या भविष्यातील पिढीला म्युझियमकडे धाव घ्यावी लागली नाही म्हणजे मिळवलं.
अख्ख्या जगाला भुरळ घालणारी पारंपरिक चविष्ट खाद्य संस्कृती, साता समुद्रापार मानाचा तुरा रोवणारं दशावतारी नाटक, चाकरमान्यांना न कळत गावची ओढ लावणारे गणपती आणि शिमग्यासारखे सण उत्सव, मोडेन पण वाकणार नाही हा तोरा मिरवणारी साधी भोळी जीवाभावाची माणसं, हे कोकणी माणसाचं खरं वैभव. आणि हेच वैभव जपता जपता तो मातीच्या कौलारू घरांना आपलंसं करून अभिमानानं जपेल अशी आशा बाळगूया.